दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
रोटरी क्लब ऑफ सोलापूर स्मार्ट सिटीच्या वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसचा दहावा पदग्रहण समारंभ शुक्रवारी दमाणी ब्लड बँकेच्या हॉलमध्ये दिमाखदार सोहळ्यात संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून district governor elect Rotarian Jayeshbhai Patel, assistant governor Rotarian Ajay Doijode, नवनिर्वाचित अध्यक्ष रोटेरियन डॉक्टर अकबर साहेब नदाफ, नवनिर्वाचित सचिव रोटेरियन प्राध्यापक बसवराज बिराजदार, मावळते अध्यक्ष रोटेरियन महेश साळुंके आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी रोटेरियन महेश साळुंके यांनी सर्व पाहुण्यांचं स्वागत केलं. त्यानंतर मावळते सचिव अकबर साहेब नदाफ यांनी मागील वर्षी केलेल्या कामाचा सविस्तर रिपोर्ट सादर केला. प्रमुख पाहुण्यांचा परिचय नागेश शेंडगे आणि अनिल चंडक यांनी करून दिला. नवनिर्वाचित अध्यक्ष आणि सचिव यांचा परिचय रोटेरियन सत्यम दुधनकर यांनी केला. त्यानंतर असिस्टंट गव्हर्नर रोटेरियन अजय डोईजोडे यांनी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटेरियन सुधीर लातुरे यांचा संदेश सर्वांसमोर सादर केला. त्यानंतर डायरेक्टर यांना प्रमुख पाहुणे रोटेरियन जयेशभाई पटेल यांच्या हस्ते पिन लावून Rotarian Mahesh Salunke, Rotarian Anil Chandak, Rotarian Nagesh Shendge, Rotarian Yoginath Kudte, Rotarian Satyam Dudhankar, Rotarian Mohammed Iqbal Bagwan यांनी पदभार स्वीकारला. तर डॉक्टर शिवगंगा मैंदर्गी, समीर नदाफ, तौफिक काझी यांचं नूतन सदस्य म्हणून पदग्रहण करण्यात आलं. या कार्यक्रमास Rotarian Santosh Sapkal, Rotarian Dhanashree Kelkar, Rotarian Vijay Jadhav, Rotarian Balmukund Rathi, Orchid महाविद्यालयाचे डॉक्टर उमाकांत जाधव, प्राध्यापक मल्लिकार्जुन आवटे, प्राध्यापक रवी मस्के, शिक्षिका सुनंदा बिराजदार, भारती विद्यापीठाचे भारत कदम, दस्तगीर मुल्ला, मोहसिन मोमीन, सिव्हिल हॉस्पिटलचे ऑप्थॅल्मिक असिस्टंट शफिया नदाफ, गुळवंची गावाचे सुहास भोसले, सुहास बिराजदार, परमेश्वर कलशेट्टी उपस्थित होते. शेवटी सचिव रोटेरियन प्राध्यापक बसवराज बिराजदार यांनी उपस्थितांचे आभार मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.